वाल्मिक कराडने C I D कडे मागितला मदतनीस आणि खाण्यासाठी खिचडी. काय आहे बातमी पाहूयात. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मागील काही आठवड्यापासून सातत्याने चर्चेत असलेल्या वाल्मिक कराडने केजमधील सत्र न्यायालयामध्ये एक विनंती अर्ज दाखल केला आहे. मंगळवारी एकतीस डिसेंबर रोजी वाल्मिक कराड सीआयडीला शरण आला असून त्याला सध्या कोठडीत ठेवण्यात आला आहे. बीडच्या खंडणी गुन्ह्यातील आरोपी वाल्मिक कराडकडून उपचाराबाबत विनंती करणारा एक अर्ज केज सत्र न्यायालयात दाखल केला आहे. आपल्याला स्लीप ॲपनिया नावाचा आजार असल्याचा दावा वाल्मिकने केला आहे. हा आजार असलेल्या रुग्णाला ऑटोसीपॅप ही मशीन झोपताना लावावी लागते. ही मशीन कोठडीत असताना आपल्याला दिली जावी अशी मागणी वाल्मिक कराडने केली आहे. एवढ्यावरच न थांबता कराडने ही मशीन लावण्यासाठी चोवीस तास एक मदतनीस हवा असल्याचंही या विनंती अर्जात म्हटलं आहे. स्लीप ॲपनियावरील उपचारासाठी वापरली जाणारी सीपॅप मशीन चालवण्यासाठी आपल्याला सीआयडी कोठडीत चोवीस तास मदतनीस देण्याची कराडची मागणी आहे. यापूर्वीच कराडने एक विनंती पत्र लिहून आधी जेवायला खिचडी द्यावी अशा पद्धतीची मागणी केली होती. त्यामुळेच आता कराडच्या इच्छांची यादी वाढतच चालल्याचे चित्र दिसत आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.